ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
शहरात साफसफाई, गटार सफाईचा बोजवारा उडाला आहे. नगरपालिकाचे 60 ते 70 सफाई कर्मचारी ऑफिसचे काम करतात. लाडपागे कमिटीनुसार असे करता येत नाही, तरीही नपामध्ये बेबंदशाही सुरू आहे. सफाई कामगार कोर्टाची कामे पाहतो, शिपाई चेक लिहितो. शहरात गटार साफ होत नाही. विविध कॉलनीच्या तक्रारी आहेत. मोठ्या प्रमाणावर सफाई कामगार ऑफिसला गेल्याने इतर कर्मचाऱ्यांवर डबल बोजा पडतो. ही मागासवर्गीय कर्मचाऱ्यांची पिळवणूक आहे. नवीन नगराध्यक्ष बाविस्कर यांनी सर्व सफाई कामगार सफाईसाठी वापरावेत. काही सफाई कर्मचारी साहेबांच्या मर्जीतले आहेत, त्यांना एअर कंडिशनमध्ये बसविले जाते. हा भ्रष्टाचार कशासाठी? मुख्य अधिकारी शिंदे शिस्त लावतील काय, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. कचरा गाडी शहरात नीट कचरा उचलत नाही. शहरात जागोजागी घाण ढिगारे आहेत, याकडेही लक्ष देण्याची गरज आहे. काही नगरसेवक स्वतः लक्ष देऊन सफाई करून घेत आहेत. बाजारपेठात हवी तशी सफाई होत नाही. ग्रीन सिटी क्लीन सिटी संकल्पना बाविस्कर यांनी राबवावी अशी मागणी होत आहे.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.